डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धम्मरत्न मित्र मंडळ, छत्रपती संभाजीनगर, हडको, औरंगाबाद.
वेडा एखादा तुम्ही घाण माणूस पाहिला असेल, खाकरून खोकरून असं खरकून थुकून दिल्यानंतर तो तसला गलीज वेडा पागल असलेला माणूस सुद्धा चाटीत नाही, कधीच चाटीत नाही. त्या धर्म सोहळ्याचा धम्म सोहळ्याचा तिथं एवढा मोठा सोहळा चालू होता आणि एक कवी एका झाडाखाली त्याच ठिकाणी नागपुराच्या नाग आपके ऊपर राज करें और हम अपने आप को मर्द कहते हैं. तो रविदास जी ने बहुत सॉरी कबीरदास जी ने बहुत बहुत बड़ा अच्छा कहा. कबीरदास जी म्हणालेत ना की ते त्याच्यासाठी म्हणाले. आणि मग हे सगळं करण्यासाठी काय लागणार आहे, तर आपल्याला संघटन लागणार आहे, सातत्य लागणार आहे. आणि त्या सातत्यासाठी भिक्षुगण जे आहेत आता जे आपल्याकडून गेलेत, मी त्यांच्या आनंदामध्ये मिठाचा खडा टाकणार नाही. आज त्यांना महाथेरो पद मिळतंय, परंतु तुम्हा सगळ्यांच्या समोर मी योगीराज आनंद एकदम कमरापासून वाकून महाराष्ट्रातल्याच नाही भारतातल्या सगळ्या भिक्खूंना हा विनंती करेल, बस तेवढं आपण करू शकतो, गुडघ्यावर येऊन करेल की हे भिक्खूंनो, चरत भिक्खवे चारकम, हा फक्त जो संदेश आहे ना की भगवान बुद्धाचा एका एका वाक्यामध्ये मला आता म्हणजे भरून येतोय. भगवान बुद्धाच्या एका एका वाक्यामध्ये खूप जास्त मोठा संदेश आहे की त्याला भगवान बुद्धाला त्या भिक्खूला म्हणायचं की हे भिक्खूंनो, या जगाच्या पाठीवर खूप मोठा अंधार आहे, ज्ञानाच्या हातात विजेरी के माने होता बॅटरी, ज्ञानाच्या या विजेरीनं हातात घेऊन तुम्ही सर्व दूर या जगाच्या पाठीवर जा, चालत राहा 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 चालत राहा. त्यावेळेला असणाऱ्या एक एक दोन दोन हजार भिक्खूंचा ज्या वेळेला संघ चालायचा त्यावेळेला एक संघनायक त्याच्या समोर राहायचा आणि तो संघनायक त्या त्यांना सगळ्याला सांगायचा चालत राहा, मी जर मेलो तर चालत राहा. तो मेल्यानंतर दुसरा यायचा, तो म्हणायचा चालत राहा, तो जर म्हणायचा मेल्यानंतर चालत राहा. आणि हा सर्वदूर आपला बुद्धाचा धम्म आणि हा संघ गेला पाहिजे. या माध्यमातून आपल्या सर्वदूर असलेल्या सर्व भंतेंना सर्व भंतेंना माझी पुनश्च एकदा हात वाकून गुडघ्यावर येऊन विनंती आहे, गुडघ्यावर येऊन कुठलीच टेकडी धरू नका, कुठल्याच गावाची दोन एकर धरू नका, कुठंच झेंडा बांधू नका, कुठलाच क्यू आर कोड टाकू नका, कसल्याच प्रकारची संपत्ती गोळा करू नका. म्हणते डोळ्यात पाणी आणून सांगतो, तुमच्यासारख्या विजेऱ्यांची एवढी खेड्या पाड्या तांड्या वाड्यामध्ये मारा मांगाचा मारा ढोरा फक्त मारायला नाही, एवढ्या समाजाला तुमची गरज आहे, त्या ज्ञानाची गरज आहे. आणि त्यामुळे तुम्हाला फक्त चालत राहायचंय. जिथं कमी पडेल तिथून फक्त साबळे साहेबाला फोन लावा, तिथं तुम्हाला भाकर येऊन जाईल जे तुमच्या आवश्यकता आहे. तिथं पांडे साहेबाला फोन लावा, तुझ्या फोनमध्ये पैसे येऊन जातील, तुला तिथपर्यंत चालायचे, पण तो चालत राहा.
या प्रसंगी मंचावर उपस्थित राहून ज्यांनी आपल्याला छान असं मार्गदर्शन केलं असे ते कार्यक्रमाचे मूळ अध्यक्ष आदरणीय करुणानंदजी भंते, आपल्या आजच्या कार्यक्रम तर धम्माचा आणि याचा काही संबंध नसल्यास तुम्हाला लक्षात येईल. सर्व आल्यापासून सांगत आहेत की माझ्या समोर या ठिकाणी तरुणाई असली पाहिजे. दुर्दैवाने आपले जेही कार्यक्रम होतात विहारांमध्ये जर आपण ग-, बघितलं गर्दी कुणाची आहे तर ज्येष्ठांची आहे. म्हणजे असं नाही की ज्येष्ठांना धम्माची आवश्यकता नाही आहे, धम्म लहानापासून थोरापर्यंत सर्वांना त्या ठिकाणी आवश्यक आहे. परंतु खरा लाभार्थी आपल्या समोर जर कोणता असायला पाहिजे, ज्यावेळेस आपण वैचारिक व्याख्यानं देतो, ज्यावेळेस आपण विचारांची पेरणी करतो, त्यावेळेला आपल्या समोर जर खरं कोण असायला पाहिजे तर ती तरुणाई असली पाहिजे.
Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. Sādhu sādhu sādhu.
मित्रमंडळाच्या वतीने एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तुम्हाला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आणि तथा अशोक विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज या ठिकाणी धम्मरत्न मित्र मंडळ यांनी धम्मचक्र प्रव-, प्रवर्तन दिन आणि अशोक विजयादशमीचं औचित्य साधून या कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि या कार्यक्रमामध्ये जे आपले महापुरुष आहेत, महामानव आहेत, त्यांनी जे काही आपल्याला विचारांची देण दिलेली आहे, तर या विचारांचा जागर करण्यासाठी आणि त्यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि या कार्यक्रमाला जे प्रमुख व्याख्याते आहेत त्यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. भंतेजींनी सुद्धा खूप छान असं मार्गदर्शन करून दिलं.
आनंद सरांनी एक भाषणामध्ये एक त्यांच्या व्याख्यानामध्ये उल्लेख केला आहे, आपण इतर जातीच्या लोकांना स्वीकारला नाही त्याच्यामुळं धम्म वाढत नाही. तुम्ही याच्याकडे कर कसं बघता?
सर्वच महापुरुषांनी आपल्याला सांगितलं की आपण जाती धर्माची बंधनं झुगारून टाकली पाहिजे, माणूस म्हणून सर्वांनाच आपण बघितलं पाहिजे आणि आपण सर्वच मानव आहोत, एक समान आहोत. सर्वप्रथम आपण मनुष्य आहोत हे आपण विसरता कामा नये आणि जाती धर्माचं आपण त्या ठिकाणी अनुकरण न करता, पालन न करता सर्वांना जरी आपलंसं केलं तर सर्व लोक गुण्या गोविंदाने या ठिकाणी आणतील असं महापुरुषांनी सांगितलं. आणि त्यांचाच विचार सरांनी आज त्यांच्या शब्दांमध्ये आपल्या आपल्यासमोर ठेवला.
आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये बौद्ध विहार आहेत, पण रविवार शिवाय तिथं उपासक उपासिका जात नाही. याच्यामध्ये म्हणजे चूक नेमकी कुणाची, भंतेजी का उपासक उपासिकांची?
नाही, असं म्हणता येणार नाही की आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे की अगरबत्ती लावून किंवा म्हणजे मूर्तीपूजा करून असं होणार नाही.
समजा ज्याला जे ज- ज- त्यांच्या वेळेप्रमाणे जेव्हा जा जाणं शक्य होईल त्यांनी तेव्हा जावं. परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की आचरण आणि जे विचार आहेत ते विचार आत्मसात करावे आणि जे महापुरुषांच्या विचाराप्रमाणे जर आपण आचरण करण्याचा प्रयत्न केला, आज त्याची खरं जास्त गरज आहे.
बौद्ध उपासकांना काय आव्- आव्हान करणार या निमित्ताने?
बौद्ध उपासकांना हेच आवाहन करणार की आपणही धम्माचं पालन करा, आपल्या कुटुंबियांनाही सांगा, नातेवाईकांना सांगा आणि जे वंचित आहेत, जे आपल्याकडे येऊ इच्छित आहेत, आपल्याकडे मोठ्या आशेने पाहत आहेत, त्यांना सोबत घ्या.
धन्यवाद.